जोर्वे गाव संगमनेर तहसीलला राहिलाच पाहिजे.
आपल्या गावच्या सरपंच दिघेताई या ठिकाणी आहेत. ग्रामसेवकांनी या ठिकाणी लोक मोजले आहेत. किती मोजले हो साहेब?
347.
347. सरपंचाने याची नोंद घ्यावी आणि सर्व लोकांचा आदर राखून त्या पद्धतीने ठराव करून द्यावा.
आता हे झालं तुमचं ठरावाच्या बाजूने. आता ठरावाच्या विरोधात जे असतील
ते इथं नाही, इथं नाही ना. हा.
आपलं काय आहे?
मी बोलतो, ऐका ना, मग तुम्ही सांगा विषय सांगा. विषय आपला जो होता तर ग्रामसेवक भाऊसाहेबांनी काउंटिंग घेतलं, 447, आपले 347 हे जोर्वा हे संगमनेरात राहावं म्हणून त्या ठिकाणी ठराव झाला आणि आश्वीला जोडून नये म्हणून ठराव झाला आणि समोरच्यांनी सभात्याग केलेला आहे.
ऐका, ते
जे 5-25 लोक ते सभात्याग केलेला आहे.
हेतून ते प्रेरित होऊन काहीतरी बोलले, निघून गेले. आता या ठिकाणी मग उपाध्यक्ष म्हणून, उपसरपंच म्हणून मी या ठिकाणी असं जाहीर करतो की सभा उपाध्यक्ष, उपसरपंच म्हणून मी या ठिकाणी आज असं जाहीर करतो की ज्यावेळेस आपण हा तालुका, आपलं जोर्वे गाव तिकडे जोडायच्या संबंधानं ग्रामसभेमध्ये विषय मांडला, तर सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आपलं जोरगाव अप्पर तहसील आश्वी खुजरकला जोडू नये असा बहुमताने ठराव केलेला आहे आणि 347 अशा प्रकारचं काउंटिंग केलेलं आहे. हा, न जोडण्याच्या बाजूने हे मतदान पडलेलं आहे आणि विरोधी बाजूतील जे होते त्यांनी सभात्याग केलेला आहे. त्यामुळं ग्रामसेवकांनी आता बहुमताचा ठराव जोरेगाव न जोडण्याच्या संबंधानं आम्हाला देऊन टाकावा ही त्यांना विनंती. आणि यानंतर सभा संपली असं जाहीर
ठराव द्या, ठराव द्या. ठराव घेतल्याशिवाय जाणार नाही. अरे ठराव, ठराव, ठराव इथंच पाहिजे. ठराव देऊन टाका लगेच. बरं चार.
मतदानाची वेळ घेण्याची वेळ आली त्यावेळेस समजा मतदानाच्या बाजूनी जे लोकांचं त्यांचं मतदान घेतलं असतं, इतके इतके काउंटिंग झाले, परंतु ठरावाच्या विरोधात असलेल्या लोकांचं काउंटिंग घेण्याची वेळ आली तेव्हा ते लोक निघून गेले, सभात्याग केला असं तुम्ही.
राहिलाच पाहिजे. जोर्वेगाव संगमनेर तहसीलला राहिलाच पाहिजे. जोरेगाव संगमनेर तहसीलला राहिलाच पाहिजे. आपला जोरेगाव संगमनेर तहसीलला राहिलाच पाहिजे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.